नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानामध्ये पलताना दिसणार आहे. कालच झालेल्या श्रीनाथ केसरी मैदानात, फॉर्च्युनर मैदानामध्ये आपल्याला बकासूर पलताना दिसला होता. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी झाला होता बकासूर आणि स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा सर्जा आणि ट्रॅक्टरचे मानकरी झाले होते. त्याच्यानंतर उत्सुकता काय असते सर्व बैलगाडा प्रेमी, बकासूर प्रेमींना की आत्ता बकासूर कधी दिसणार आहे? त्याचाच उत्तर मी घेऊन आलेलो आहे या व्हिडिओमार्फत. तर भावांनो, एक पारंपरिक भव्य असं मैदान आहे मोठं, किन्नईकरांचं मानाचं महाराष्ट्र केसरीचं मैदान. तर हे मैदान कधी? वार बुधवार, दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे मौजे किन्नई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे: प्रथम क्रमांक 1,11,111, द्वितीय क्रमांक 77,717, तृतीय क्रमांक 55,555, चतुर्थ 44,444, पंचमला 33,333, सप्तमला 22,222 आणि अष्टमला 11,111 आणि क्वार्टर फायनलला देखील आकर्षक बक्षिसं आहेत. पण हे मानाचं किन्नईकरांचं महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे, वर्ष 48वे. त्यामुळे हे जुने पारंपरिक मैदान आहे. त्यामुळे इथे आपल्याला बरेच टॉपची नंदी पळताना दिसणार आहेत. इथे आपला बकासूर देखील टॉप पायऱ्यात पळताना दिसणार आहे. कोण होईल महाराष्ट्र केसरीचा किताबाचा मानकरी? आता जसं मौजे सातेवाडीचं मानाचं मैदान होतं, तसंच हे मौजे किन्नईकरांचं महाराष्ट्र केसरीचं मानाचं मैदान आहे. तर कोण होईल महाराष्ट्र केसरी हे आपल्याला 12 नोव्हेंबरलाच समजणार आहे आणि ह्या मैदानासाठी आपला बकासूर सज्ज झालेला आहे. खरं तर ह्या मैदानात देखील आपल्याला बरेच टॉप टॉपचे नंदी बघायला मिळणार आहेत आणि टॉप पायऱ्यातच दिसणार आहेत. ओपनचं मैदान असल्यामुळे चांगलीच मजा येईल. बेस्ट ऑफ लक बकासूरला या किन्नईकरांच्या मानाच्या महाराष्ट्र केसरी मैदानात. धन्यवाद भावांनो.